श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र पाहणार आहोत, जो तुमच्या आयुष्यात प्रचंड पैसा घेऊन येईल, तुमच्या घरातील गरिबी कायमची नष्ट होईल. हा मंत्र स्वामींच्या अद्भुत शक्तींचा आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण लगेच हा मंत्र ऐकण्यास सुरुवात करा. मंडळी, हा मंत्र मनोभावे ऐकल्यानंतर स्वामी समर्थ महाराज आपल्यावर प्रचंड कृपा करतात. या मंत्राच्या श्रवणाने तुम्हाला कल्पनेपलीकडचे धनसंपत्ती लाभेल. जीवनात प्रचंड वैभव आणि धनसंपत्ती येईल की तुम्ही ते कदाचित स्वप्नातच पाहिले असावे. जो भक्त हा मंत्र संपूर्ण श्रद्धेने आणि अंतःकरणातून श्रवण करतो, स्वामींच्या या मंत्रावर विश्वास ठेवतो, त्यांना स्वामींची असीम कृपा मिळते. जर तुम्ही या मंत्राचे सर्व शब्दांना तुमच्या जीवनात उतरवले तर नक्कीच तुमच्या आयुष्यात असे काही बदल घडतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुमचे जीवन अतिशय सुलभ होईल, जीवनातील सर्व अडथळे दूर होतील, मानसिक समाधान लाभेल, आर्थिक तंगी कमी होईल आणि जीवनात सुख समृद्धीचा नवीन मार्ग तयार होईल. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना दुःखात पाहू शकत नाही. तर अतिशय बिझी शेड्यूलमधून तुम्ही हा मंत्र ऐका. वीस मिनिटे हा मंत्र ऐकलात तर याचा नक्कीच फायदा होईल. जो भक्त स्वामींचा अंतःकरणापासून धावा करतो त्यांना नक्कीच स्वामी प्रसन्न होतात. जर तुम्हाला जीवनात शांती, प्रचंड धन, आनंद, यश, कीर्ती, समाधान, आपुलकी हवी असेल तर हा मंत्र तुमच्यासाठी रामबाण उपायच आहे. या मंत्रामुळे स्वामी समर्थ महाराज तुमच्या जीवनात दिव्य खजिनाच आशीर्वाद देतील. तुम्ही आजपर्यंत अतिशय हालाकीत दिवस काढले, पण आता नाही. आता अजिबात चिंता करू नका. आता तुमची गरिबी पूर्णपणे संपून जाणार आहे. तुम्ही आतापर्यंत खूपच मेहनत केली, कष्ट केले, प्रसंगी अपमानही सहन केला, परंतु आता त्या कष्टाला, मेहनतीला आता योग्य फळाची साथ मिळणार आहे. तुमच्या प्रगतीतील सर्व अडथळे संपणार आहेत. व्यवसाय आता भरभरून चालणार आहे, कारण त्यातील अडथळे पूर्णपणे नष्ट होणार आहेत. तर मंडळी, फक्त तुम्ही अंतःकरणातून स्वामींवर विश्वास ठेवा आणि मग पहा, स्वामी तुम्हाला इतके देतील की घ्यायला तुमची झोळी कमी पडेल. जर तुमचा स्वामी शक्तीवर पूर्ण विश्वास असेल तर हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका. त्यामुळे स्वामींच्या आशीर्वादाचा वर्षाव तुमच्यावरती होईल. तुमच्या मनातील सर्व सुप्त इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही एक आनंदी जीवन जगाल. तुम्हाला स्वामींचा चमत्कार पाहायचा आहे ना? तुम्हालाही एक सुखी आणि समृद्ध जीवन जगायचा अधिकार आहे. अनेक भक्तांनी या मंत्राद्वारे प्रचंड पैसा कमवला व ते श्रीमंत देखील झाले. तुम्ही मागे राहू नका, तुम्ही याचा फायदा घ्या, कारण खुद्द स्वामीच या मंत्राद्वारे तुमच्या जीवनात येऊ पाहत आहेत, तुम्हाला मदत करू पाहत आहेत.
त्यांच्या या मंत्राचा अवमान करू नका. तुम्हाला वाटते ना आपल्या जीवनात सर्व काही व्यवस्थित व्हावे, तर हा मंत्रच तुमच्यासाठी पुरेसा आहे. त्याचे श्रवण नक्की करा. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.